हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आज आहे ना मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे, खूप मोठं डोक्यावरचं टेन्शन हलकं झाल्यासारखं वाटतंय. आणि ते का आहे, ती बातमी काय आहे हे तुमच्याशी आत्ता मी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला सगळ्यांना ना मला thank you म्हणायचं आहे. तर ते का म्हणायचं आहे आणि मी इतकी खुश का आहे, तर हे आता तुम्हाला मी सांगते. ॲक्च्युली फक्त seemazendevlogs या चॅनलचेच प्रेक्षक नाही, तर अमृतकथा या देखील चॅनलच्या प्रेक्षकांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी खूप आहे पहिल्यापासूनच. जसं मी तुम्हाला मागे सांगितलं की अमृतकथा हे जे चॅनल आहे आपलं ते 2 महिन्यातच मॉनिटाईज झालं आणि त्याच्यानंतर आहे ना जी काही पुढची प्रोसेस असते ना ID व्हेरिफिकेशनची म्हणा किंवा आता ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी जो गुगल ॲडसेन्स पिन येतो, त्या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप फास्ट प्रोसेस झाल्या, कारण त्या चॅनलला आहे ना खूप छान प्रतिसाद मिळाला सगळ्यांचाच. आणि आज मी तुमच्याशी ती आनंदाची गोष्ट शेअर करणार आहे की हा आज माझा YouTube कडून गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे. आणि जे कोणी यूट्यूबर आहे ना त्यांना माहिती आहे की हे मिळणं आणि याचं इम्पॉर्टन्स किती आहे, याचं महत्त्व किती आहे. मला असं वाटतंय ना की जसं काही मला सिल्वर प्ले बटनच मिळाले <laughs> कारण हे गुगल ॲडसेन्स पिन शक्यतो आहे ना म्हणजे लवकर हे काम होत नाही. ह्याला खूप काही काही जणांना एकतर ॲड्रेस चुकीचा येतो किंवा हे वेळेवर पोहोचत नाही, अशा सगळ्या गोष्टी होतात. मला मात्र 8 दिवसातच आलेलं आहे. गेल्या रविवारीच मी ॲड्रेस व्हेरिफिकेशन ID verification केलं होतं आणि त्याच्यानंतर या पिनसाठी मी अप्लाय केलं होतं आणि मोजून 8 दिवसामध्ये आपलं जे गुगल ॲडसेन्स पिन आहे ना तो आपल्याला आता मिळालेला आहे. तर याचं महत्त्व आणि याचं का मिनिंग असं आहे की आता ॲड्रेस व्हेरीफाय झाला की आपण बँक अकाउंट ॲड करू शकतो आणि आपले जे काही इन्कम आहे ते आपलं याच्यानंतर व्यवस्थित प्रकारे आपल्या बँकेमध्ये जमा होऊ शकतं. तर त्याच्यासाठी आहे ना ही पिन खूप महत्त्वाची आहे. तर असो ही आता पिन आलेली आहे, तर तुम्हाला म्हणलं की सगळ्यांना आनंदाची ही बातमी द्यावी आपल्या व्ह्युअर्सला आणि अमृतकथा या चॅनलच्या देखील जे कोणी व्ह्युअर्स आत्ता ऐकत आहेत त्यांना देखील ही सगळं जे आहे ना हे फक्त ना फक्त तुमच्यामुळं झालेलं आहे शक्य. तुम्ही आपल्या चॅनलला रिस्पॉन्स दिला आणि त्याच्यामुळंच आपल्या अमृतकथा चॅनलचा आता पुढे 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 ही ग्रोथ होत आहे. तर तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच तुमचं प्रेम कायम असू द्या. तुम्ही छान छान मी कथा टाकत जाईल आणि तुम्ही त्या ऐकत जा आणि जे काही इतर माहिती पण आहे ना, जी सणासुदीची जी माहिती आहे ना ती पण मी त्याच्यावर टाकत असते, तर ते देखील तुम्ही नक्की ते व्हिडिओज देखील ऐकत जा.
तर तुम्ही पण जर एक यूट्यूबर असाल ना तर मी एवढंच सजेस्ट करेल तुम्हाला की निराश होऊ नका, कारण मला पण मी 3 वर्ष स्ट्रगल करते आहे. 3 वर्ष माझं म्हणतात ना की भले माझा जॉब चालू होता, मला पैशाची अशी काही डिपेंडन्सी नाही YouTube वर, पण तरी पण आपला एक आनंद किंवा आपली जी हौस असते ती आपण काही कुठल्या ना कुठल्या तरी ॲक्टिव्हिटीनी भागवत असतो. आणि YouTube वर हे जे दोन्ही तिन्ही चॅनल काढणं ही पण एक माझी हौसच आहे. हौस म्हणून मी या सगळ्या गोष्टी करत आहे. आणि ऑफकोर्स पैसा मिळाला तर कोणाला नको असतो. तर जेव्हा माझे हे जे seemazendevlogs हे चॅनल 3 वर्ष मी पूर्ण अप अँड डाऊन बघितले, त्यात कधी व्ह्यूज मिळतात कधी मिळत नाही, पण मी कधीही मला असं वाटलं नाही की आता सोडून द्यावं, ते कधीच नाही. 3 वर्षांमध्ये मला एकदा पण डोक्यात आलं नाही की मी आता त्याच्यावर व्हिडिओ टाकणार नाही. आता जे कोणी नवीन यूट्यूबर्स आत्ता आहेत ना, त्यांना जे स्ट्रगल करत आहे, ज्यांना व्यवस्थित व्ह्यू येत नाही, इवन मला पण अजून व्यवस्थित व्ह्यू येत नाही, पण निराश नका होऊ. एक ना एक दिवस तुमचं चॅनल नक्की मॉनिटाईज होईल आणि त्या लेवलपर्यंत तुम्ही पोहोचताल. आणि निराश न होण्याचा आणि सतत प्रयत्न करण्याचा रिझल्ट आज माझ्या हातामध्ये आहे, जो तुम्ही बघू शकता गुगल ॲडसेन्स पिन. कुठे ना कुठेतरी आपल्या कष्टाला आहे ना फळ हे मिळतंच, आपण जर मनापासून कष्ट केले तर. आणि लोकांना आहे ना आपण चांगलं कंटेंट दिलं तर नक्की आवडतं, कारण मला खूप अनुभव आहे. seemazendevlogs या चॅनलवर आहे ना कधी कधी काही काही व्हिडिओज माझे एकदम फ्लॉप जातात आणि काही काही इतके छान जातात ना, हजारोच्या घरामध्ये व्ह्यूज येतात. तुम्ही जर माझे काही व्हिडिओज बघितले असतील, 50K, बिर्याणीचा व्हिडिओ 12K, असे बरेच छान छान हजारो हजारोंमध्ये व्ह्यूज आहे आणि काही अगदी 30-35 व्ह्यूज सुद्धा आहेत. पण ठीक आहे, निराश व्हायचं नाही, कारण जसा एखादा बॉलर आहे किंवा बॅट्समन आहे, फॉर एक्झाम्पल सचिन तेंडुलकर, कधी कधी तो शून्यावर सुद्धा बाद होतो आणि कधी कधी तो सेंचुरी पण मारतो. तर एक दिवस आपला असतो, एक दिवस आपला नसतो, असंच आपण धरून चालायचं. एखादा व्हिडिओ आपला छान चालणार, एखादा व्हिडिओ नाही चांगला चालणार. आणि आपण जर जेव्हा व्हिडिओ चांगला नाही चालत त्यावेळेला थोडंसं जर खचून गेलो तर मग आपलं जे आनंद आहे आपल्याला ज्याच्यामध्ये मिळतोय तो आनंद आपल्याला मिळणार नाही आणि आपण तिथेच आहे ना थोडंसं निराश होऊन जाऊ. तर असं न होता आहे ना थांबू नका. नवीन युट्यूबर्सला हीच माझी विनंती आहे, थांबू नका, तुमचं काम तुम्ही चालू ठेवा. एकदा व्हिडिओ टाकला ना त्याच्याकडे बघायचंच नाही की त्याला किती व्ह्यू आलेले आहेत, कारण ते जर बघितलं ना तर मग आपण थोडंसं मनामध्ये नाही का निराश होतो. आणि जर सुरुवातीला कमी व्ह्यूज असतील ना तर आपण निराश झालो आणि अरे यार काहीच व्ह्यूज नाही आले, तर आपलं जी निगेटिव्हिटी आहे ना ती त्या व्हिडिओला लागल्यासारखी होते म्हणतात ना, तसं होतं. त्याच्यापेक्षा आहे ना टाकायचं व्हिडिओ आणि पुढच्या व्हिडिओच्या तयारीला लागायचं.
जेणेकरून जेव्हा आपण कधीतरी 2-3 दिवसांनी जेव्हा बघू, कारण व्हिडिओ लगेच एका दिवसांमध्ये रीच घेत नाही किंवा त्याचे व्ह्यूज वाढत नाही. काही काही वेळेला ना 2-3 दिवसांनी पण अचानक व्ह्यूज वाढतात. तर त्याच्यामुळे ना तुम्ही लगेच टाकल्या टाकल्या सारखं 5-5 मिनिटाला बघत नाही राहायचं की किती व्ह्यू आले, किती व्ह्यू आले. ते ऑटोमॅटिकली 2-3 दिवसांनी येणार, छान व्ह्यूज येणार. ही पॉझिटिव्ह आपल्या मनातनं जे थॉट्स आहेत ना ते आपले ठेवायचे, जेणेकरून आपल्या व्हिडिओजला आणि आपल्या चॅनलला पण आहे ना त्याची पॉझिटिव्हिटी मिळते आणि व्ह्यूज येतात छान. जर तुमचं कंटेंट चांगला असेल तर नक्की येणार आणि नक्की एक ना एक दिवस तुम्ही सुद्धा ह्या लेवलपर्यंत पोहोचणार. तर असो, माझं देखील आता गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला आहे ना खूप मनापासून thank you. असंच आपल्या दोन्ही चॅनलवर तुमचं प्रेम कायम असू द्या. आणि सानवीचं पण जे चॅनल आहे ना सानवीज आर्ट पॅलेस, त्याच्यावर पण जरा थोडेसे व्ह्यूज देत जा, कारण ती कधी ना कधीतरी त्याच्यावर व्हिडिओ टाकते, तिला जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा, कारण अभ्यासातून खरंच तिला वेळ मिळत नाही. तर असं तिने आता रिसेंटली पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर तिच्या पण चॅनलला आहे ना सानवीज आर्ट्स पॅलेसला नक्की तुम्ही पण प्रेम द्या. आपल्या seemazendevlogs आणि अमृत कथा या दोन्ही चॅनलला खूप खूप प्रेम द्या. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.